माशी पुराण आठपैकी पाचवी कविता, माशीची मुंबई. भेटीस आला मावस भाऊ, त्याचे मुक्काम पोस्ट पुणे. काहीच नसे उणे पुण्यात, हेच त्याचे तुणतुणे. मुंबईत नाही काही कमी, मुंबईत नाही काही कमी, खायला मिळे चोवीस तास. लोक नाना प्रकारचे, नाना प्रकारचे वास. हवा तेवढा वडापाव, दमट हवेत आल्हाद, घामात गोडवा उकाड्यात, गोडी वेगळीच चहात. गावातच विमानतळ, मौज करावी जगभर, डबल बसच्या टपावर भटकावे गावभर. पावसाळ्यात पाणीच पाणी होते का कधी पुण्यात, कधीतरी येतात का आयतेच मच्छर तोंडात. मुंबईत झाल्या पाचशे पिढ्या, माशी खरी मुंबईकर, जगभरीच्या माशांचे हे प्रिय मूळचे माहेरघर, प्रिय मूळचे माहेरघर. माशी पुराणमध्ये आठ कविता आहेत, त्यातली ही एक कविता होती. धन्यवाद.